हॅलो, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आजचा व्हिडिओ जो आहे तो सगळ्यांसाठी पण आहे आणि ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांच्यासाठी पण आहे. पण मुळात सगळ्यांसाठी पण आहे, नाहीतर फक्त वाचनावालेच बघतील. सो टायटलवरून तुम्हाला कळलं आहे की सोशल मीडिया म्हणजे मी सध्या माझ्या ऑफलाईन पण बरीच कामं चालू असतात आणि मी ऑनलाईन मला यूट्यूबवरती व्हिडिओ जसं की तुम्ही बघता, फेसबुकवरती आपलं म pallavi Pawar mahila udyojika म्हणून चॅनल आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण बरेच जवळजवळ पंचवीस हजाराच्या वरती फॉलोअर्स झालेले आहेत आणि आता तिथे डॉलरमध्ये पेमेंट इन्कम यायला स्टार्ट झालेलं आहे. म्हणजे आत्ता तिथे माझे म्हणजे ते मॉनिटाईज वगैरे झाल्याच्यानंतर आत्ता कंटेंटला वगैरे म्हणजे कोणत्या कोणत्या ह्याला डॉलर येत आहेत ते आता दाखवायला, पण त्यांचं पण लिमिट्स असतात की तेवढ्या डॉलर कंप्लीट झाल्याच्यानंतर ते पेमेंट आपल्या बँकमध्ये क्लिअर होतं. सो ज्या वेळेला क्लिअर होईल आणि ज्या वेळेला माझं फेसबुकवरतून पेमेंट येईल त्यावेळेला मी तुम्हाला सगळ्यांना नक्की सांगेल. आणि त्यापूर्वी पण मी व्हिडिओ केलं होतं, कारण की कसं असतं माहिती आहे का, इन्स्टंट को कोणत्याही गोष्टी आपल्याला लगेच मिळत नाही, थोडं तरी त्याच्यासाठी वेट करावा लागतो. आणि मी आहे, माझ्यात पेशन्स आहेत आणि मी वेट करते की फेसबुकवरती तर मॉनिटाईज झालं आहे आणि आता तिथून डॉलर पडायला स्टार्ट झालेत, म्हणजे जेवढे पाहिजेत त्यांना फर्स्ट पेमेंटसाठी डॉलर तेवढे कंप्लीट होतील एवढं तर आहेच, कारण की आता स्टार्ट झाले. बट मला यूट्यूबवरती प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. तिथे सबस्क्राय सबस्क्रायबर्स कमी आहेत, सो जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, कारण की तुमच्यापर्यंत काही काही ना काहीतरी छान छान गोष्टी आणण्याचा मी प्रयत्न करते, नवीन काहीतरी शिकण्याचा आणि शिकवण्याचा प्रयत्न करते. सो प्लीज सपोर्ट करा, खास करून मराठी माणसांना सपोर्ट करा, कारण की मी बहुतेक बघितले यूट्यूब चॅनलवरती हिंदी चॅनल इतके आहेत, म्हणजे ते यू पी बिहार साईडला वगैरे एवढे व्हिडिओज बनवतात की त्या व्हिडिओला काहीच व्हॅल्यू नसते, काहीच अर्थ नसतो. म्हणजे उगाच काही आपलं ते बनवायचं टाकायचं, डेली ब्लॉग पण नाही बोलता येणार, म्हणजे त्या ब्लॉगमधून पण आपल्याला काही घेण्यासारखं नसतं. पण तरी पण ते एवढे म्हणजे त्यांचं यूट्यूबला त्यांचं बटन येतं, त्यांचे पेमेंट्स येतात, म्हणजे ती लोकं ते क्रिएटर एकमेकांना सपोर्ट करतात म्हणून होतं. सो माझी पण हीच इच्छा आहे की आपण पण आपल्या माणसांना सपोर्ट केला. जर तुम्ही सपोर्ट केला तर आज मी पुढे गेली तर कदाचित ज्या वेळेला तुम्ही मला बघून परत यूट्यूबवरती याल त्यावेळेला तुम्हाला पण तेवढीच मदत होईल, सपोर्ट होईल. सो अशीच सपोर्ट करत राहा. आणि जो व्हिडिओ बनवण्याचं जो कारण आहे ते आत्ता मी तुम्हाला सांगते की यूट्यूब, फेस फेसबुक, इंस्टाग्रामवरती मी जास्त व्हिडिओज टाकत नाही, नॉर्मली थोड्याफार टाकते आणि तिथे म्हणजे एवढं नाही आहे माझं काय इंस्टाग्रामवरती. बट मला सगळीजणं बोलत होती की इंस्टाग्रामवरती पण व्हिडिओज टाकत जा, म्हणून मी तिथे स्टार्ट केले. बट फेसबुकला मला छान रिस्पॉन्स आहे आपल्या पेजला, pallavi Pawar mahila udyojika म्हणून आपलं फेसबुकचं पेज आहे, तिथे पण जर तुम्ही नसाल तर नक्की जाऊन फॉलो करा. आणि यूट्यूबला आपलं हे pallavi Pawar mahila udyojika म्हणून पेज आहे. व्ह्यूज वगैरे छान येत आहेत बऱ्यापैकी, बट फॉलोअर्स सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत. सो प्लीज सगळ्यांनी शेअर करा, म्हणजे फॉलोअर्स आपल्याला मिळतील.
आणि आत्ता जे अजून मी एक नवीन हे केले, मला मी जे आत्ता म्हणजे यूट्यूबवरती तुम्ही माझे बघताय, जे शॉर्ट्स बघताय, जे मोटिवेशन जे मी छोटे छोटे हे बोलते, जे शॉर्ट्स बोलते, म्हणजे ते फेसबुकला पण टाकते, मी यूट्यूबला पण टाकते. ते जे शॉर्ट्स आहेत ते मी स्वतः तयार केलेले आहेत. म्हणजे जे ते वाक्य आहेत जे मी बोलते मोटिवेशनमध्ये जे काय बोलते ते कुठेतरी मी फील केलेले आहेत, माझ्याबरोबर घडलेले आहेत आणि मला लिहायला आवडतं. सो मी ती स्वतःच लिहिते आणि स्वतःच बोलून दाखवते. ती पण कशी तुम्हाला वाटतात ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी कुठूनही कॉपी केलेलं नाही आहे, कुठूनही वाचून तुमच्यापर्यंत शेअर केलेलं नाही आहे. माझ्या मनातून मी तयार करते आणि तुमच्यापर्यंत शेअर करते. सो मला लिहायला आवडतं, म्हणजे पहिल्यापासून मला स्टोरी, पोयम ह्या सगळ्या गोष्टी लिहायला आवडतात, चारोळ्या वगैरे. बट कधी वेळच भेटला नाही की स्वतःमध्ये जे कधी आहे ते म्हणजे शो करायचं. सो मी आता online प्लॅटफॉर्मद्वारे थोडं थोडंसं ट्राय करते. तर मी प्रतिलिपीमध्ये स्टोरी वाचत होती, मला वाचायला पण आवडतात शक्यतो. आणि स्टोरी वाचता वाचता म्हटलं की मला पण लिहायला आवडतं, सो मी ट्राय करते, बघूया रिस्पॉन्स छान आला तर ठीक आहे. सो मी माझी पहिली स्टोरी प्रतिलिपीवरती शो केलेली आहे. सो मला असं वाटतं सगळ्यांनी बघा, ती वाच बघण्यासारखी नाही आहे, सॉरी, वाचा. प्लेस्टोअरमध्ये जर कोणाकडे प्रतिलिपी ॲप नसेल तर प्लेस्टोअरमध्ये जा, प्रतिलिपी ॲप डाउनलोड करा मराठीमध्ये. आणि आप माझी जी स्टोरी आहे आता पाचवा भाग मी टाकला आहे. डेली एक एक भाग म्हणजे हे होतो, शो होतो. सो पाचवा भाग आपला आहे पुन्हा जुळतील का प्रेमाच्या गाठी. ही माझी प्रेमकथा आहे, लव्ह स्टोरी आहे. मला लव्ह स्टोरी लिहायला खूप आवडते. बट तुम्हाला कशी वाटते मी लिहिलेली स्टोरी, म्हणजे मला कोणता अभ्यास नाही आहे का, कसं लिहायचं काय याच्यावरती पण मी अभ्यास नाही केला आहे किंवा कधी म्हणजे विदाऊट कसलं न शिकता मी माझ्या मनातून जे मला वाटले ते मी लिहिण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला आवडते की नाही ते नक्की सांगा. त्याच्यामध्ये जर काही करेक्शन करायचे असतील, जर काही चुका करायच्या असतील तरी मला कमेंट्स करून सांगा. बट त्याच्या आधी सगळ्यांनी प्रतिलिपी ॲप डाउनलोड करून मराठीमध्ये जुळतील का प्रेमाच्या गाठी, जुळतील का प्रेमाच्या गाठी ही जी मी स्टोरी आत्ता म्हणजे तीन चार दिवस झाले टाकले, पाचवा भाग आज हे झाला आहे. सो बघा आणि मला त्याच्यावरती तुम्हाला कसं वाटते ती रेटिंग द्या. म्हणजे त्याच्यावरती पण असतं, जसं आपल्या इकडे फॉलोअर्स वगैरे असतात तसं त्याच्यामध्ये तिकडे रेटिंग्स वगैरे त्याच्यामध्ये पण म्हणजे अजून मला त्याच्यामध्ये पण एवढी काय आयडिया नाही आहे. बट मला एक माहिती आहे की ते पण एक online प्लॅटफॉर्म आहे की तुम्हाला जर लिहिण्याची आवड असेल. मी आत्ताच तीन चार दिवस ते यूज करते. मी त्याच्यामध्ये डिटेल्स सगळं माहिती काढून मी त्याच्यावरती व्हिडिओ टाकेल. जर तुम्हाला कोणाला लिहिण्याची आवड असेल तर तुम्ही पण स्टोरी लिहू शकता आणि तिथून पण आपण बऱ्यापैकी इन्कम कमवू शकतो. सो मला त्यातला आयडिया आल्यानंतर मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवेन. पण तोपर्यंत तुम्ही माझी स्टोरी जाऊन नक्की वाचा आणि आवडले की नाही ते मला कमेंट्स करून सांगा. सो भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, नवीन विचार आणि नवीन आयडियांसोबत. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.